खरेदी आहे. आताच आम्ही खरेदी करून आलेलो आहे सिटीकडनं. सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे. पुढच्या महिन्यात एकवीस तारखेला सोळा सोमवार व्रताचं उद्यापन येते माझं. बहुतेक बहुतेक नाही, यायलाच पाहिजे असे शिवाकडे इच्छा आहे माझी. अजूनपर्यंत कोणता अडचण नाही आलेली, त्यामुळे पुढं एक हे एवढं तेवढं पाळावं त्याने बिचाऱ्यानं आणि मला सहकार्य करावं, कोणत्या प्रॉब्लेम न येता. खरेदी आमच्या वैभवीच्या हातात बसूनच पिशव्या एवढी खरेदी झालेली आहे सगळ्यांसाठी. आणि हे असे दिवे पण आम्ही घेतले द्यायला, असं हे पण खरेदी केलेले आहे. खूप छान अशी सोळा सोमवारची मनसोक्त मनमुराद अशी खरेदी झालेली आहे. छान. वैभवी आली होती पण वैभवी पूर्ण गाडीतच बसून राहिली, कुठं तिला यायलाच मिळालं नाही बघायला. हे आता सोळा सोमवारच्या सोळा सोमवारच्या उद्यापनाची खरेदी आहे सगळी.
आता मी बोललो की माझा शब्द खरं होते, लक्षात ठेव माझा. मम्मीला म्हणलं असं असं घेऊन या.
असे छान घेतलेलं आहे सगळं, खरेदी छान झालेली आहे मनासारखी. हे ह्यांना दोघांना पुशुला आणि विनायक हंडे यांना हे धोतीसाठी घेतलेले आहेत दोन साड्या, धोती शिवणाऱ्याची. हे मला आणि वैभवीला होमाच्या वेळेस, म्हणजे आम्हाला चौघांना होमाच्या वेळेस बसायच्या वेळेस हे आहे साड्या, ह्या आम्हाला दोघींना घेतलेत. ह्या तीन ज्या जोड्या मी वाढणार आहे त्यातली ह्या तीन जोड्यांमध्ये ही साड्या आहेत. ही साडी हे लेडीजला साड्या आहेत, ह्या एकसारख्या तिघींना घेतलेल्या आहेत. हे टॉवेल पुरुषांना आणि कुर्ते घेतलेले आहेत. हे छानपैकी असे कुर्त्याचं मटेरियल वगैरे एकदम असं छान मिळालेलं आहे मला, मस्त आहे, सॉफ्ट मटेरियल एकदम मस्त आहे. आणि अशा प्रकारे माझी, आणि हे जे आता अदर कोण येणार आहेत सोळा सोमवारचे आणि कोणतरी येणार जोड्या वगैरे काय येतील त्यांना हे असे दिवे देणार आहेत. हे डीमार्टमधून आता खरेदी केलेले आहेत जस्ट. आणि आज अशी भरपूर खरेदी करून आम्ही आलेलो आहे. हे धोतीसाठी कापड, म्हणजे ब्लाऊजला अस्तर आणि धोतीला पण अस्तर म्हणून हे कापड घेतलेलं आहे. अस्तरसाठी सगळं एका ठिकाणी खरेदी म्हणजे मनासारखं सगळं मिळालं आहे, त्यामुळं आनंदी आनंदगडी असं झालेलं आहे माझं एकंदरीत. खूपच छान वाटत आहे अशी खरेदी बघून. मला खरेदीचा लय नाद आहे. किती सुंदर झाले बघा मस्त सगळं. आम्हा बायकांचं म्हणा अथवा मुलींचं म्हणा, जे खरं प्रेम असतंय ना ते खरेदी, म्हणजे त्यांच्या मनासारखं मिळालं ना की त्यांना खरं प्रेम मिळाल्यासारखं वाटतंय.
मम्मी इथं सोळा सोमवारच्या उद्यापनासाठी धोती आणि उपरणं शिवाल्या पिशवी आणि पप्पांसाठी.
तसंच काहीसं आज आमच्या दोघींचं झालेलं आहे, वैभवीचं आणि माझं.
उपरणं चालू आहे, पहिला झालंय.
खरेदी हा खूपच जवळचा प्रियकर असतोय आम्हा बायकांचा, मुलींचा.
हे बघा, आता धोतीचं हे असं कट करून घेतलेलं आहे जे आकारामध्ये.
कुठं आहे जी?
दोन मिनिटं घडी करून दाखवता, पसरलं किती कळत नाही पसर. हे पायाचं जे आकारामध्ये आहे आणि आता ह्याला स्टिचिंग करून घेणार आहे. यांची लेंथ पस्तीस आहे, पण मी हे सदतीस घेतलेलं आहे, जरासा घोळ खाली यावा म्हणून.
वरचा काठ आहे तो काढलाय, जेणेकरून त्याचा उपयोग मला ह्याच्यासाठी होणार आहे. पुढं आता फ्रिलचा ड्रेस वगैरे शिवणार तेव्हा मी म्हणते त्याला बाहुलीला ड्रेस शिवणार का व्हाईट बाहुली पण करून टाकूया ना आपण. होय होय, माझ्या लक्षात आलं ते, बरं झालं. आता
गंज झाले ते बाहुलीला.
आता ह्या चुन्या टाकणार आहे अशा का
काय बस
जितक्या चुन्या बसतात तितक्या चुन्या घालायच्या. जेवढ्या चुन्या जास्त बसतील तेवढ्या छान दिसेल ते धोती. आता माझ्या भरपूर बसणार आहे वरती, म्हणूनच लेंथ ॲक्च्युली जादा घेतली, कारण की लेंथ जरी जादा झाली तरी ती चुन्यांमध्ये कव्हर होऊन जाते. आणि नंतर आपण जे त्याच्या निऱ्या करून धोतीचं फ्रंट अँड बॅक साईडचा जो शेप येतोय त्यामध्ये एक नंबरच होऊन जाते. भरपूर घोळ असेल तर धोती आणि हे बघा आता माझ्या किती चुन्या पडलेल्या आहेत, तेवढ्या अजून अजून एक पडते चुनी. काल रात्री सगळं कटिंग करून घेतलेलं आहे, ब्लाऊज, दोघांच्या धोत्या आणि काय ते आपलं आता आज फक्त शिवणारी आहे. आता शिवून झाले. बघा आता हा किती सुंदर आकार झालेला आहे धोतीचा. हे शिवल्यानंतर आणि जबरदस्त दिसणार आहे. आता हे इकडून असं वरून शिवून घ्यायचं. हे खालचा भाग जे आकारचा झालेला आहे आता हा इकडून शिवून घ्यायचा.
बस.
थांब जरासं पूर्ण हे पूर्ण शिवून घ्यायचं, दाखवते किती हे इथपर्यंत शिवून घ्यायचं. इथं मार्क केले हे इथपर्यंत शिवून घ्यायचं पूर्ण आणि एवढा स्पेस ठेवायचा शिल्लक. हा स्पेस इथं जी निरी येणार आहे पाठीमागच्या किंवा पुढची जी दोन्ही साईडला तर सेमच शिवायचा. जी मागची पुढची जी निरी येणार आहे तिथं तो गॅप असावा, म्हणजे इथं स्टिचिंग झाल्यानंतर ते ओढून वगैरे असं विचित्र दिसत नाही आणि निऱ्या पण अगदी व्यवस्थित छान बसल्या जातात. आता हे जे राहिले त्याच्या आपण आता निऱ्या करून घ्यायचे. स्टॉप कर घ्यायचा. ते निऱ्याचा व्हिडिओ बघायला पाहिजे तुम्हाला. याच्यावर फोकस कर. आता निऱ्या टाकून घ्यायच्या धोतीसाठी.
हे मी का करायला लागलो माहितीये, आज जरासं मागच्या वेळेस धोती शिवली होती तरी पण मी खूप गोंधळून गेलेली, मला कटिंग जेचा कटिंग जमेना व्यवस्थित, म्हणून आज स्पेशली हे करायला लागलोय, कारण की पुढच्या वेळेस जर धोती वगैरे शिवताना मला काय प्रॉब्लेम येतात का माने. हे आता निर्या टाकून घ्यायच्या अशा. हे काय केलं माहितीये, हे खाली जे आहे खालचा पट्टा तो पहिला काटाची निरी घालायची आणि ह्या अगदी व्यवस्थित निर्या घालून घ्यायच्या पूर्ण. ह्या निर्या पूर्ण दाखवणार आहे कशा घातल्यात ते, कारण की हे व्हिडिओचा मलाच उपयोग होणार आहे. आता हे इथं झालं. आता इथं ही क्रॉसमध्ये अशी निरी टाकायची, हे अशी अशी आली पाहिजे. हे असं क्रॉस येते, हे इथं चौकोन हा क्रॉस येते. आणि परत इथून आता परत निर्या घालायला सुरुवात करायच्या. जिथपर्यंत आपण स्टिचिंग केले तिथपर्यंत निर्या घालत जायच्या, तरच धोतीला आकार अगदी व्यवस्थित येणार आहे हा. हे बघा, पूर्ण निर्या घालून घ्यायच्या. चार इंचाची निर्या ही ॲडजस्ट करायला लागणार आहे थोड्या वेळानं, तर असं ॲडजस्ट करणार आहे मी. आता आधी घालून घेते पूर्ण, कारण की निरी काय सुटली नाही हातातून. आता ओके झालेल्या आहेत सगळ्या निर्या. आता हे ॲडजस्ट कशा करायच्या, हे असं व्यवस्थित आता हे लावून घ्यायचं एकमेकांना. मला पिन बी स्टिचिंगची जास्त सवय असल्यामुळे मला पिन वगैरे असलं काही टाचणी वगैरे लावायची सवय नाही आणि लागत पण नाही मला गरज तिची. हे आता झालेलं आहे सगळं. हे असलं शेवटची निरी आहे, ते आता नंतर धरूया, आधी इकडची पण लावून घेऊया. आणि आता काय करायचं, हे वरतीच हे आता त्रिकोण आहे बघा क्रॉसमध्ये झालेलं, हे आता सगळं जॉईन करायचं. एकही निरी मिस होता कामा नये, नाहीतर सगळं बट्ट्याबोळ होईल. हे आता झालेले आहे ओकेमध्ये निरी. हे बघा, आता हे धोतीचा आकार किती सुंदर आलेला आहे. म्हणजे विनायक हांडे घातल्यानंतर धोती काय होणार आहेच बायका फिदा, पोरी फिदा होतील पोरी. हे पण बघणार आहे. पोरग माझं घातल्यावर नुसतं राजकुमारच, शाहिद कपूर पण आणि सलमान खान पण त्याच्या पुढे फिक्का पडेल, एवढं भारी धोती शिवतो बघा. हे आता व्यवस्थित धरलेलं आहे उत्साहाच्या भरात. थांबा आता काय पिसकटले बघतो आधी. मशीनला धरताना परत व्यवस्थित करून घ्यायचं. आपण किती जरी परफेक्ट असलो तरी आपली एखादी चूक नंतर ती ऐनवेळेस कुठेतरी पचका व्हायला नको धोती फुटून. त्यामुळे आणि कसं होते, हे जे आहे ती काळजी पहिल्यांदा स्टिचिंग करतानाच घ्यायची, कारण की हे एकदा पूर्ण झालं की आपण पुन्हा काय स्टिचिंग कडे वळत नाही. त्यामुळे हे सगळे जे आहे ते केअरफुली घ्यायचं दोन्ही साईडचं. तर हे जर असं बघा खाली वर झालेलं आहे, हे आता आधी सुई लावतो याला आणि ॲडजस्ट करतो. हे आता एक साईड सोडले मी ती, हे इथं इथं टाका घालणार याला. सुईचा दोराच निघला. हे माझं पिकोचं मशीन आहे, पिको प्लस शिलाई. आज किती वर्ष झाली त्या मशीनला, मशीन सांगितलं साथीला. हे आता जरासं पिनअप सुई लावून घेतले, जेणेकरून मला आता ह्या निरा अगदी व्यवस्थित धरता येणार आहेत. म्हणूनच म्हटलं ह्याला कसं असतंय, ह्याला स्टिचिंग जर परफेक्ट असेल तर माणूस लेडीज शक्यतो कोणच गोंधळत नाही असं करताना.
हे नॉमिनल मला हे करण्यासाठी टीप घालून घेतलेली आहे. ती दिसती नंतर, दिसली तरी काय प्रॉब्लेम नाही त्याला, पण एक खाली अशी टीप घालून मग वरती जॉईनिंग करायचं, कारण की काय होते निऱ्या मग सुटण्याची शक्यता कमी असते. अजून एक टीप घालून घेणार आहे सेम अशीच, आणि मग स्टिचिंग करणार आहे वरचा भाग. थोड्याशाच अंतरावरती टीप घालून घेणार आहे. टीप जरी नंतर दिसली तरी काही प्रॉब्लेम इश्यू होत नाही. आता हे झालेले आहेत निऱ्या. आता जो इथं भाग सोडला होता आपण, इथं आता ही लास्टची निरी घालायची, ऍडजस्ट करायची ही लास्टची निरी अशी इथपर्यंत. हे सेंटर, हे कापडाचं सेंटर यायला पाहिजे. हे इकडं थोड्याशा निरा शिल्लक राहायला पाहिजे, म्हणजे इथं जॉईंट टाकल्यानंतर हे बरोबर बॅक किंवा फ्रंटला हा सेंटरला येतोय हे कपडा. त्यामुळे आता हे एवढं जे कापड राहिले ते इथं फोल्डिंग करायचं असं. आणि हे आता ही अशी टीप आता हे जॉईन करून घेणार आहे मी. खालचं जे व्हाईट कापड होतं सोडलेलं ते जॉईन करून घेणार आहे. हे ऍक्च्युली खरं सांगू, हा व्हिडिओ मी माझ्यासाठी सेव्ह करून ठेवा लागलोय, कारण की कसं किती जरी शिवलं तरी थोडंसं गोंधळाला होते नंतर ना ऐनवेळेस. हे जरा चिरमुळे आता काढून टाकणार आहे, ओव्हरलॉक करायलाच लागणार आहे. हे इथं सेंटर आहे, घालताना पूर्ण घालून घ्या, जेणेकरून तुमचं काष्टा जो आहे तो कुठल्याही अँगलनं तुटणार नाही आहे. ह्याला थोडं सगळं झालं पूर्ण की ओव्हरलॉक करून घेणार आहे, जेणेकरून हे असे धागे निघून त्रास होऊ नये म्हणून. अस्तर मी टेरिकॉटचं वापरलेलं आहे, कॉटनचं वापरलेलं नाही आहे. शक्यतो कॉटनचं अस्तर वापरायचंच नाही, म्हणजे चोथा पाणी होत नाही ते धोतींचा, स्टे चांगलं स्टेबल राहते. कसं पण बसा कसं पण उठा, कारण की आतलं जर अस्तर चुरगळलं तर सगळ्या वरच्या धोतीचा सगळा शेप निघून जातोय. त्यामुळे टेरिकॉट लावायचं काय उष्णतेचा एवढा काय त्रास होत नाही. एवढे काय आपण महाराष्ट्रातली नाजूक माणसं नाही आहे. ओके, आता ही धोती बघा किती सुंदर आलेला आहे. बास बास चल शाणे
हात दुखतोय माझा.
झाला एक भाग आहे तयार, दुसरा भाग तयार. हा जे आकाराचा एक भाग आहे चुन्या टाकलेला, दोन पायाची दोन दोन ह्याचे दोन हे आहे ते. आता हा चुन्या टाकलेल्या भागावरती हे निरीच्या साईजचा जे, म्हणजे हे जे आपण इकडे सोडले हे अर्ध हे असं, आता हे असं जोडून घ्यायचंय, ह्याच्यावरती ठेवायचं हे व्यवस्थित, आणि सगळं एकत्रच ओव्हरलॉक करणार नंतर मी. आता हे जोडून घ्यायचं, जेला जे प्लस करायचं.
काय होतंय, आपलीच भाषा आपल्याला जास्त कळते, दुसऱ्याची भाषा आपल्याला कळत नाही, त्यामुळे आपल्या भाषेतच आपण करायचं. तू वैभव आडवी तिडवी उभा नकोस. हो गेले बाप्पा
बाहेर का
चल ना का पण केलीस काय चालूच होतं.
चालूच आहे.
असू दे. हे पूर्ण जोडून घ्यायचं, प्लस करायचं, ह्या टोकाला हे प्लस करायचं. आता जोडून झालेलं आहे पूर्ण.
झालं.
आता तसाच तिकडचा भाग देखील तसाच प्रकारे जोडून घ्यायचा. दोनच सेकंद दाखवतो. आता हा सगळ्या कडून सगळीकडून ओव्हरलॉक करून घेणार आहे, कारण की जरा असं निघतंय त्या अशा प्रकारे ओव्हरलॉक होते. हे अशा प्रकारे सगळीकडे ओव्हरलॉक करून घेणार आहे. अशा दोन धोत्या मला शिवायच्या आहेत, एक त्यांना एक खुशूला. ओके, चला सगळीकडे ओव्हरलॉक करून घेतो अशा प्रकारे. तर साड्या पिको करून सध्या पिको फॉल करून घेतो. ही आमच्या वैभवीची साडी ब्लाऊज तयार झालेले, पिको फॉल सगळं तयार झालेलं आहे. ही माझी साडी ब्लाऊज झालेला आहे. हे दोघींना सेमच ब्लाऊज पॅटर्न शिवलेला आहे मी, हांडी नेक आणि फुग्याचे हात. हे पुशूसाठी आणि ह्यांच्यासाठी धोतर आणि हे उपकरण केलेलं आहे. अशा प्रकारे माझी सोळा सोमवारच्या उद्यापनाच्या तयारीचे सगळी ड्रेपरी तयार झालेली आहे.
स्वतः केलेल्या गोष्टींचं कौतुक हे फारच निराळं असतं. त्यामुळं मला आज एक गाण्याची धून सुचते. आनंद पोटात माझ्या मायना रे मायना, आनंद पोटात माझ्या मायना. Thank you.